हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन दिलेलं आहे. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:45 आणि माझी आंघोळ झालेली आहे. आता करत आहे मी गॅसची पूजा. गॅसच्या पूजेनेच माझ्या व्हिडिओला सुरुवात होते रोजचीसुद्धा, कारण सकाळी आंघोळ झाली की सगळ्यात अगोदर आलं की गॅसची पूजा करत असते आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवत असते. तर असं माझं सकाळचं रुटीन असतं. तर इकडे गॅसवरती छान असं स्वस्तिक काढून घेतलं. स्वस्तिकच्या मधोमध टिंब दिलेले आहेत. मला पाठीमागं दोन तीन वेळा एका ताईची कमेंट आली होती की ताई तुम्ही स्वस्तिकमध्ये टिंब द्यायचे दिलेले नाहीत. तर काय होतं, विसरून जाते आणि पटकन स्वस्तिक काढायची सवय लागलेली आहे ना, त्याच्यामुळे ते मधले टिंब जे आहेत ते द्यायचे राहतात. आणि त्या ताईंचा परत मला कमेंट येते की ताई तुम्ही स्वस्तिकमध्ये टिंब दिलेले नाहीत. त्यांचंही खरं आहे. आणि खरंच मैत्रिणींनो, ताईंनो, तुम्ही खरंच मला माझ्या व्हिडिओमध्ये काही ज्या चुका असतील ते खरंच सांगत जावा आणि मी त्या सुधारण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तर इकडे शाबू भिजत घातलेला आहे, उपवास आहे त्याच्यामुळे शाबू भिजत घातलेला आहे. तर आणि तिकडे गॅसवरती चहा ठेवलेला आहे. खरं तर मी रात्रीचा शाबू भिजत घालत असते, पण आज राहून गेला आणि छान अशी तुळशीची पूजा करून घेते. तर आजसुद्धा पावसाचं वातावरण आहे, खूप सारं वारं आणि खूप सारा पाऊस. 2-3 दिवस झाले पाऊस येतो. रोजच पावसाने धुमाकूळ चालवलेला आहे आणि रोजच मोठ्याने वारं येतं. तर असो आमचा सोलापूर जिल्हा ह्या गोष्टीला मात्र एक नंबर आहे. उन्हाळ्यात पाऊस पडतो आणि पावसाळ्याच्या वेळेस तो कुठं जातो, गायब होतो तेच कळत नाही. आणि 2 महिने अगोदरच आमच्याकडं पावसाळा चालू झालेला आहे. आता तुमच्याकडे आहे का पाऊस हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडं तर तसंच आहे. मी म्हटलं ना की आमचा सोलापूर जिल्हा सगळ्या जिल्ह्यांपेक्षा वेगळा आहे, आगळा वेगळा हा आमचा जिल्हा आहे सोलापूर. कारण आमच्याकडं ऊन पण खूप असतो, पाऊस कमी असतो, थंडी असते भरपूर पण पाऊस मात्र कमी असतो. पण पाऊस खरं तर जास्त पडायला पाहिजे, पण आमच्याकडं उन्हाळ्यात पाऊस पडतो आणि पावसाळ्यात ज्यावेळेस पाऊस पडायचा असतो त्यावेळेस मात्र पाऊस गावाला जातो. तर असं आहे. आणि बघू शकता तुम्ही इकडं जे समोर जे वातावरण आहे तर कसं झालेलं आहे, म्हणजे असं ऊन नाही अजिबात आणि असं धुकट धुकट वातावरण सकाळचं झालेलं आहे. सकाळचे वाजलेले आहेत आता 8 आणि इकडं असं वातावरण झालेलं आहे.
तर आजसुद्धा दुपारी एवढं मोठं वारं आलेलं होतं, पण आज पाऊस नव्हता आला बरं का, कारण रोज रोजच चाललेलं आहे. रोज संध्याकाळी किंवा दुपारी पाऊस येतो, पण आज तसं झालेलं नाही. आज मात्र खूप वारं होतं, एवढं वारं होतं की अक्षरशः असं वाटत होतं की पुन्हा झाडं पडतात का काय. कारण झाडांनी काय होतं, असं वायरीचं कनेक्शन वगैरे तुटलं की नुकसान होतं आणि आमचंसुद्धा खूप नुकसान झालं. म्हणजे गाड्या घोड्यांचं नुकसान नाही झालं ते नशीब, पण वायर तुटल्यामुळे, कनेक्शन तुटल्यामुळे तो खर्च वाढला. तर असं होतं, पावसाळ्याच्या दिवस असले ना की इतक्या काही काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. आणि तेच तर आणि त्या पावसाला, अवकाळी पावसाला कोणीही रोखू शकत नाही आणि त्याच्यापासून होणाऱ्या नुकसानालासुद्धा कोणीही रोखू शकत नाही. तर असं असतं. तर परवा दिवशी आमच्याकडं पाऊस पडलेला होता, मी तुम्हाला सांगितलं बुधवार गुरुवार पाऊस पडलेला आणि त्याच्यामुळे आमचं लाईटचं कनेक्शन तुटलं होतं. लाईटचं कनेक्शन तुटलं त्याच्यामुळे 2-2.5 हजार रुपये त्या वायरीला गेले. वायरमॅन आले जोडायला, परत ते झालं, खर्च झाला. परत ते झाड पडलं, त्या झाड तोडणाऱ्याला पैसे दिले, तो खर्च झाला. म्हणजे असं 4-5 हजाराला भुर्दंड ह्या पावसाने आम्हाला बसली. नशीब 4-5 हजारात भागलं, नाहीतर काहीतरी आणखीन आगाऊ उद्योग झाला असता, म्हणजे ते वेगळंच. तर असो, आपल्यावर स्वामींची कृपा असल्यानंतर असं काही होत नाही. हे आपल्याला स्वामींकडूनच आपल्याला हा मिळालेला संदेश आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामींचे वचन पूर्ण सत्य आहे, त्याच्यामुळे स्वामींवरती भरोसा आहे. आणि आता गाड्या घोड्या तर घरामध्ये ठेवता येत नाहीत, त्यांना बाहेरच ठेवावं लागतं, त्यांना प्रोटेक्शन आपण देणार कसं. आता जी आजूबाजूची जागा आहे ती जागा तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. ती जागा जी आहे आपली इकडची बघू शकता, इकडच्या साईडला आपली खूप सारी जागा आहे. आता हे सगळं काढायचं आणि वरती पत्र्याचं शेड मारून, म्हणजे फक्त पत्र्याचं वरती शेड मारायचं आणि त्याच्यामध्ये गाड्या वगैरे लावायच्या. तर असं करणार आहे आणि आजूबाजूला सगळीकडे झाडं लावणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी सगळी जागा. आणि शिवरीचं झाड होतं बघा इथं, तर हे शिवरीचं झाड आता पूर्णपणे निघलेलं आहे आणि तसंही काढायचं होतं. तर हा मोगरा आहे बघा, मोगरासुद्धा खूप छान हिरवागार फुटलेला आहे. मोगरा आता ह्या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये मोगरा खूप फुटतो आणि छान अशा सुंदर कळ्या लागलेल्या आहेत. तर आमच्या इकडं गायी येतात ना, त्या गायी काय करतात, त्या कळ्या ज्या आहेत पानं हिरवीगार दिसते, कारण जनावरांना आता काही खायला मिळत नाही, त्याच्यामुळे झाडांची पानं खातात. आणि खूप साऱ्या कळ्या आल्या होत्या, पण गायींनी बघा बरंच खाल्लेलं आहे आणि आता एवढंच राहिलेलं आहे. आणि इथं होतं बघा हे मोठं भलं मोठं शिवरीचं झाड, कडीपत्त्याचं झाड ठेवलं आहे. आणि ही बघू शकता ही जागा जी आहे ती आपली आहे. आता ही सगळी जागा जी आहे ना, इथलं सगळं राडा जो आहे तो काढायला घेतलेला आहे. आता काढायचा आहे 2-3 दिवसात ह्या.
आणि गाड्यांना प्रोटेक्शन करायचं आहे. आपल्याला वरती पत्रे टाकले की गाड्या आपल्या आपल्या जागेत व्यवस्थित लागल्या जातील, इथं तिथं लावायची गरज नाही. आता मी तुम्हाला घेऊन चाललेली आहे जिन्याने व टेरेसला आणि तुम्हाला टेरेसची हालहवा दाखवते. टेरेसची असली हालत बेकार झालेली आहे, कशामुळे झालेली आहे ते सुद्धा सांगते ताईंनो. तर इकडं बघू शकताय, ते शेवरीचं झाड पडलं होतं ना, त्या दिवशी खूप मोठं वारं होतं आणि वाऱ्याने अख्ख्या शेवरीच्या शेंगा जेवढ्या आहे नाही तेवढ्या शेंगा ज्या आहेत त्या सगळ्या टेरेसवरती पडलेल्या आहेत आणि खूप सारा पसारा. तर आता सुनं सुनं दिसतंय शेवरीचं झाड निघाल्यामुळे. आता फक्त कढीपत्त्याचं झाड ठेवलेलं आहे. कढीपत्तासुद्धा चैत्राची पालवी फुटलेली आहे, कढीपत्ता इतका हिरवागार झालेला आहे आणि बघू शकता ह्या सगळ्या शेंगा. तर हे शेंगाला काय, आणि खरं तर बरं झालं हे झाड मनाने तुटलं, तोडायचं तर होतंच, पण त्याच्या शेंगा बघा आणि त्या शेंगा खूप कचरा करतात, दारामध्ये खूप कचरा व्हायचा आणि त्याच्यामुळे जे ते प्राणी आहेत ते आमच्याकडं खूप आहेत आणि त्या झाडाच्या शेंगा खायला तर खूपच यायचे. त्याच्यामुळे आता नशीब ते गायब तरी झालेले आहेत. हे झाड तुटलं त्याच्यामुळे ते यायचे बंद झालेत आमच्या इकडं. तर हा बघा कढीपत्ता, हिरवागार छान असा कढीपत्ता फुटलेला आहे. कढीपत्त्याचं कसं होतं, उन्हाळ्याच्या अगोदर म्हणजे मार्च महिन्यामध्ये सगळी पानगळ होते आणि जेवढी पहिली पानं होतात ती सगळी गळून पडतात, पिकतात आणि त्यानंतर सगळं झाड रिकामं होतं आणि ह्या प्रकारे अशी नवीन पालवी फुटते आणि इतकी छान हिरवीगार पानं आलेलं आहेत. 11 वाजेपर्यंत सगळं काम आवरून घेतलं, त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आता काय करते मी हल्ली रोज लवकरच कपडे धुते, कारण पाऊस येतो नंतर दुपारनं आणि त्याच्यामुळे कपडे वगैरे वाळत नाहीत असं करते. त्याच्यामुळे कपडे आणि बाकीचं सगळं काम हे आहे ते 11च्या आत आवरून घेत असते आणि त्यानंतर मग मी दुपारी थोडंसं जेवण वगैरे करते आणि झोपते. आणि कुठं 15-20 मिनटं अर्धा तास वगैरे डुकला होतो. त्यानंतर मग मला परत दुपारी कामं असतात. दुपारी काय काय कामं करते ते सुद्धा सांगते. तर आज बघा हे दुपारचं वातावरण आहे आणि दुपारीच मी एक 2-2:30 वाजले असतील ह्या दरम्यान दुपारी जेवलेली जी भांडी आहेत ती घासून घेतली. म्हणजे जेवण झालं होतं 12-12:30ला आणि दुपारी जेवलेली भांडी घासून घेतली, भाकरी केलेलं एक ताट होतं ते सुद्धा घासून घेतलं आणि मस्त असं पावसाचं वातावरण झालं होतं, त्याच्यामुळे मस्त ठेवलं आहे. आता 3 वाजलेले होते आणि चहा ठेवला. तर चहा का ठेवला, फ्रेश झाली आणि चहा ठेवला. तर एवढ्या लवकर चहा का ठेवला ते सुद्धा सांगते. बाहेर छान असं पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि चहा प्यायची इच्छा झाली आणि चहा घेतला आणि मग मस्तपैकी डाळ निवडत बसले. तर काय होतं, डाळ निवडायची म्हटलं की दुपारचंच टायमिंग असतो, कारण सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला बाकीची कामं असतात. त्याच्यामुळे उन्हाळ्यात एक्स्ट्राची कामं जी आहेत ती दुपारची अशी करते. एक झोप घ्यायची, थोडंसं फ्रेश व्हायचं, फ्रेश झालं म्हणजे आळस जातो. आणि त्यानंतर हे जे डाळी वगैरे निवडून घरच्या डाळी आहेत घरच्या, तर आता जवळजवळ 6 पायल्याची डाळ केलेली आहे. तर हे डाळ जे आहे ते आता रोजचं रोज थोडं थोडं नीट करायचं काम चालू आहे. तर म्हटलं चहा घेऊया. चहा घेतला म्हणजे आळस जातो आणि आज ऊन नव्हतं म्हणूनच घेतला, नाहीतर 4, 4:30, 5, 5:30ला अशा दरम्यान ह्या टायमिंगला चहा करत असते मी. 4लासुद्धा होत नाही कधी कधी. पण आज काय बघू शकताय तुम्ही बाहेर वातावरण कसं झालेलं होतं आणि खूप वारं सुटलेलं होतं. तुम्हाला मी वारंसुद्धा दाखवते किती सुटलेलं आहे. अक्षरशः गदागदा झाडं हलायला लागलेत. तर हा दुपारचा टायमिंग होता आणि 3लाच मग भांडी वगैरे घासली, फ्रेश झाली आणि चहा ठेवला आणि त्यानंतर 5:30पर्यंत डाळ निवडत बसले. निवांत दुपारपासूनची 5:30पर्यंत डाळ निवडत बसले. तर काय होतं, एकदा छान थोडीशी झोप झाली की परत काय वाटत नाही. तर चहा केला, मस्तपैकी फ्रेश झाली आणि दुपारी मग डाळ निवडत बसले. तर डाळ निवडायचं कसं होतं, तर बघा एवढी डाळ जी आहे पातेल्यामधली तेवढी निवडायची आहे आणि आणखीन पण अर्धं पोतं डाळ आहे तीसुद्धा निवडायची आहे. पण आज सध्या ही पातेल्यातली आज निवडणार आहे. थोडी थोडी काढून घेत असते, म्हणजे जेवढी होईल तेवढी निवडत असते. तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये डाळीचं जे असतं ते डोळं असतं आणि ते बाजूला काढायचं आणि प्युअर जी डाळ आहे ती एकीकडे काढायची. म्हणजे वर्षभर डाळ व्यवस्थित राहते, डब्यांमध्ये ठेवली तरी किडा वगैरे त्याला लागत नाही, भुंगे लागत नाही त्यासाठी. आणि असंच जर आपण भरून ठेवलं तर किडे वगैरे लागतात. आणि ही बघू शकता पिवळी धमक मस्त अशी घरची डाळ आहे ही आणि गावरान हरभऱ्याची डाळ आहे. तर टायमिंगसुद्धा तुम्हाला दाखवते किती वाजलेले आहेत. तर असं हे बघा एवढी डाळ निवडून झालेली आणि एवढी राहिलेली होती निवडायची. तर असं असतं माझं दुपारचं हे डेलीचं रुटीन. एक अर्धी झोप घ्यायची आणि त्यानंतर ही अशी घरातली कामं जी आहेत ठेवणीची ती करायची. आणि सध्याला आता काय होतं, दुपारचं झोप पण लागती, पण तेवढ्या तेवढं आपलं थोडंसं झोपलं म्हणजे संध्याकाळी पण बरं पडतं. नाही तर काय होतं, दिवसभर झोपायचं आणि संध्याकाळी झोप वगैरे लागत नाही, तर असं होतं. त्याच्यामुळे दुपारी ही कामं जी आहेत ती करत असते. एक डुकला घ्यायचा जेवण केल्यानंतर, सवय आहे म्हणून. खरं तर म्हणतात दुपारी झोपलेलं अजिबात चांगलं नसतं. झोपावं पण थोडं 15-20 मिनटं किंवा अर्धा तास वगैरे डुकला खावा. दिवसभर सारखं झोपून राहून लोळत पडणे हे आपल्या शरीरालासुद्धा हानिकारक आहे आणि आपल्या घरातसुद्धा ह्या गोष्टीचे परिणाम वाईट होतात. त्याच्यामुळे घरातल्या स्त्रीने सारखं सतत काही ना काही काम करत राहिलेलं असावं, जास्त करून झोप टाळावी. तर असं असतं. मग मी दुपारचं माझं हेच असतं, अशी एक्स्ट्राची कामं जी असतात. तर कपडे घेऊन आले, बाहेरची कपडे घड्या घालून ठेवली, कारण काय होतं पाऊस येत होता, त्याच्यामुळे म्हटलं वारं आणि पाऊस खूप कपडे उडून जातील, त्याच्यामुळे कपडे आणले आणि चहा वगैरे घेऊन मस्तपैकी डाळ नीट करत बसले. तर बघा एवढी डाळ नीट केलेली आहे आणि तर खाली दाखवलेली आहे ना तेवढी राहिलेली आहे.
तर बघू शकता हो का, एवढी डाळ जी आहे ती नीट केलेली आहे मी. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला दुपारच्या वेळेचा जर आपण सदुपयोग करून घेतला तर आपल्याला कामाचं नियोजन कसं होतं बघा. तर अशा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या दुपारच्या करून ठेवल्या, दुपारी दिवसभर झोपण्यापेक्षा अशी कामं करत राहिली तर आपलं कामही होतं आणि म्हणजे आपल्याला अचानक जर आपल्याला ही डाळ पाहिजे असेल तर तिला नीट करत बसावी लागत नाही. घेतली आणि डब्यामधून काढली आणि लावली कुकरला की होऊन जाते. त्याच्यामुळे हरभरा डाळ जी आहे ती आमची वर्षातनं एकदा करतो आम्ही आणि साठवणीची डाळ असते, पोत्याची डाळ असते, एक पोतं एक 6 पायल्या 5 पायल्या अशी डाळ असते, तर ही वर्षभर जाते. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया पुढच्या छानशा नवीन ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.